नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील अ, सदाशिवनगर पुरंदावडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक पाच मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावानं देवाभाऊ केसरी हे भव्यदिव्य असं मैदान संपन्न होते. या मैदानाची तयारी शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. आयोजकांकडनं सर्व तयाऱ्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी पाहणार आहात कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली, ड्रोनचे व्हिज्युअल्स पाहणार आहात. तर आपल्या समवेत डॉक्टर पालवे आहेत. नमस्ते सर.
नमस्कार.
काय आत्ता सध्याची कंडिशन काय आहे? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली? आज दिनांक आहे चार मार्च आणि सकाळचे साडेदहा वाजता आहेत.
चार मार्च सकाळी साडेदहा वाजेपर्यंत दोनशे प्लस गाड्यांची नोंद झालेली आहे.
मित्रांनो, दोनशे प्लस गाड्यांची नोंद झाली असून कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय, कोणत्या कोणत्या भागातून गाड्या नोंद होत आहेत?
अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. संभाजीनगर असेल, नाशिक असेल, पुणे जिल्हा, सांगली, सातारा आणि मुंबईचा काही भाग, या सर्व भागातून गाड्याची नोंद चालू आहे.
मग तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतात की सुंदर अशी फाटी तयार करण्यात आलेली आहे आणि बैलांना कसल्याही प- प्रकारची इजा होऊ नये. त्याचबरोबर तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असाल मित्रांनो की आदल्या दिवशी म्हणजे दिनांक चार मार्च रोजीच तुम्ही व्हिडिओ शूटिंगच्या पुढच्या जे दोन शूटिंगचे जे मचाणे आहेत म्हणजे ते टेबल आहेत ते पण रेडी करण्यात आलेले आहेत, त्यांना सावली करण्यात आलेली आहे. त्याच्याच जोडीला त्याच्या शेजारी तुम्ही पाहू शकता की समालोचकांचं बसण्याची गॅलरी, त्यांचं जे हे असेल टेबल असेल मोठा तो त्यांची मचान असेल बसण्याची, त्या ठिकाणी सावली करण्यात आली. त्याचबरोबर विशेष म्हणजे महत्त्वाचं सांगायला गेलं तर या ठिकाणी म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस बैलगाडी सुरू झाली त्यावेळेस प्रथम सर्वात प्रथम ब प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी जी गॅलरीची उपलब्धता आहे ती ही सदाशिवनगरकर पुरंदावडे ग्रामस्थांनी केली होती. एक महाराष्ट्राला आदर्श निर्माण करून दिला होता आणि त्याच्याच जोडीला त्या गॅलरीवरती मंडप टाकून सावली करण्यात आली होती. तीच परंपरा पुढे ठेवत या वर्षीसुद्धा त्याच पद्धतीने करण्यात आलेले. काय सांगाल, कशा पद्धतीनं म कुठल्या दिशेला कोणता वर्ग बसणार आहे, पुरुष आणि महिलांमध्ये कोण कुठल्या दिशेला बसणार आहे?
या मैदानाच्या पश्चिमेकडच्या बाजूला बाजूला महिलांसाठी खास गॅलरीची सोय आहे बसण्यासाठी.
मित्रांनो. पश्चिमेच्या बाजूला जी गॅलरी करण्यात आली ती महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेली, ह्याची सगळ्या प्रेक्षकांनी नोंद घ्यायची. आणि मैदानाच्या पूर्वेच्या बाजूला जिथं आम्ही बसलोय त्या ठिकाणी पुरुष आणि तरुण वर्ग जो आहे मुलं ती हे या ठिकाणी बसावीत अशी विनंती आयोजकांनी केलेली आहे. मोठी गर्दी होणार आहे. महाराष्ट्रातलं चालू सीझनचं मार्च महिन्यातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं आणि भव्य दिव्य असं मैदान आपल्याला अ, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे या गावामध्ये पाहायला मिळणार आहे. बैलगाडी शर्यतीची परंपरा असणारं पालवे कुटुंब आहे. अ, जुनी जाणती अ, बैलगाडी मालक आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक अ, गोष्टीचं अनुभव आहे. त्यामुळे बारकातली बारीक गोष्टीकडे ते लक्ष देत आहेत. अगदी बैलांना अ, प पळण्यापासून ते पिण्याच्या पाण्याची सोय असेल, अ, टँकरची सोय असेल, सावली असेल प्रेक्षकांसाठी. तर आता अ, नोंद चालू आहे, कसा प्रतिसाद भेटतोय?
नोंदीसाठी अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हां, आणि आम्हाला लाईव्ह लॉट कधी पाहायला मिळतील ते?
लाईव्ह लॉट आज संध्याकाळी साडेआठ वाजता तुम्हाला चॅनेलचे लिंक पाठवून अ, संध्याकाळी साडेआठ नंतर तुम्हाला लाईव्ह लॉट बघण्यात येतील.
हं. हं. हं, बरं. आता निकाल रेषेच्या समोर तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टर चालू आहे. निकाल रेषेच्या समोर सुद्धा पहिल्यांदा माती मऊ करून घेतलेली, त्यानंतर नांगरट केली जाते. म्हणजे बैलांना थांबण्यासाठी सुद्धा आरामदायक, म्हणजे जसं ज्या पद्धतीने चांगलं होईल ह्या पद्धतीनं त्याकडे लक्ष दिला जातोय. काय सांगाल त्याविषयी?
या ठिकाणी आमचा एकच उद्देश आहे की प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी केली, तसेच अ, बैलांना कोणताही अडथळा होऊ नये म्हणून आम्ही नऊशे फुटापैकी सातशे फूट बॅरिकेड केलेला आहे आणि तेच उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवून पुढे सुद्धा बैलांना कोणतीही दुखापत होऊ नये किंवा इजा होऊ नये त्यासाठी आपण समोरच्या बाजूला एक पाचशे फूट नांगरट करतोय. एक हजार फूट ग्राउंड आहे समोर थांबण्यासाठी जागा, त्यातील पाचशे फूट नांगरट करतोय आणि ते आपण फणून आणि रोटर मारून वेळच्या वेळेला ज्या प्र प्रमाणात गट जातील तसे वरचेवर आपण ते अ, नांगरट आणि फन्नी करणार आहे.
मित्रांनो, अतिशय अ, शिस्तबद्ध असं मैदान अ, पार पडणार आहे. उद्या दिनांक पाच मार्च रोजी राज्याचे अ, लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नावानं हे देवाभाऊ केसरी अ, मैदान संपन्न होते. अ, माळशिरसचे अ, माजी आमदार अ, रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनातून हे मैदान संपन्न होणार आहे. अतिशय शिस्तबद्ध, नावाला शोभेल असं हे नियोजन करण्यात आले. परवा दिवशीच आपण सोशल मीडियावरती एक फोटो पाहिला असेल की अ, आमदार रामभाऊ सातपुते यांनी अ, देवाभाऊंना अ, ह्या मैदानाचं सन्मानचिन्ह त्यांच्याकडं सुपूर्त केलेलं आहे. अतिशय तो आनंदाचा आणि अभिमानाचा अ, प्रसंग होता आपल्या सर्वांसाठी. त्यामुळं मोठ्या संख्येने ऑनलाईन गाड्यांची नोंद करा, आयोजकांना सहकार्य करा, जेणेकरून वेळेमध्ये आपल्याला या मैदानाचे गट काढता येतील. आणि त्याचबरोबर तुम्ही अ, पाहू शकता की संपूर्ण मैदानाला बॅरिकेटिंग करण्यात आले आहे. खालचे शंभर फूट फक्त सोडण्यात आलेले आहे. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर सुद्धा बॅरिकेट ठेवण्यात आले. आता हे भव्यदिव्य मैदान आहे, नामांकित बैल येणार आहेत, महाराष्ट्रातल्या सर्व भागातून बैल या मैदानासाठी सहभागी होणार आहेत. त्यामुळे निकाल रेषेच्या समोर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले?
निकाल रेषेच्या समोरच्या बाजूला आपण एक चाळीस फूट बॅरिकेड दोन्ही बाजून लावलेला आहे, जेणेकरून अ, एक नंबर तासाचे आणि शेवट नंबरचे जे काही तास असेल त्या तासाच्या गाडीला पब्लिकचा कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये या पद्धतीचं आपण नियोजन केलेलं आहे.
हं. त्या पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अगदी म्हणजे शिस्तबद्ध पद्धतीनं अ, सगळं नियोजन करण्यात आलं आहे. अगदी मान्यवरांचं स्टेज असेल तर त्या मान्यवरांच्या स्टेजला अ, टप्पे करण्यात आलेले आहेत. अ, प- खालचा अ, शेवटचा एक टप्पा, असे तीन टप्पे करण्यात आलेले आहेत, जेणेकरून मान्यवर मंडळी जी उपस्थित राहणार आहे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी शर्यत व्यवस्थित पाहता यावी, सर्ग अ, सगळी बैलं व्यवस्थित पाहता यावीत धावणारी. त्यामुळं भव्य दिव्य असं हे मैदान आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. ज्या बैलगाडी मालकांनी नोंद केली नाही त्यांनी नोंद करा आणि या पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदानामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.